नमस्कार. सध्या राज्यामध्ये मराठी आणि अमराठीचा वाद हा खूप विकोपाला पोहोचलेला आहे. मी जास्त त्याच्यावर काही भाष्य करणार नाही. परंतु महाराष्ट्रातील एक वाचाळवीर अप्पूराजा आणि केंद्रातील तो दुबे विनाकारण महाराष्ट्रातल्या मुस्लिम समाजाच्या लोकांना या वादामध्ये ओढण्याचा प्रयत्न करत आहे. या लोकांचं म्हणणं आहे की जी मुस्लिम समाजाची व्यक्ती महाराष्ट्रामध्ये मराठी बोलण्यास नकार देतात त्या लोकांना मारहाण करा. मला या लोकांना सांगायचं आहे की महाराष्ट्रातील प्रत्येक मुस्लिम समाजाचा व्यक्ती हा जन्मापासून स्वतःला महाराष्ट्रीयनच बोलतो आणि तो जन्मापासून मराठी बोलतो, मराठी बोलण्याचा प्रयत्न करतो. तो कधीसुद्धा मी मराठी बोलणार नाही जा अशा प्रकारची अरेरावी तो करत नाही. आणि या लोकांना जर मुस्लिम समाजाच्या मराठी प्रेमाबद्दल एवढा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे, तर मला या लोकांना सांगायचं आहे की जेव्हा महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोकणामध्ये तुटला तेव्हा आमच्या मनामध्ये ज्या वेदना झाल्या त्या तुमच्या मनामध्ये झाल्या नाही. जेव्हा कोरटकर सारखा व्यक्ती छत्रपती संभाजी महाराजांबद्दल नाही ते बोलत होता तेव्हा तुम्ही काहीही या व्यक्तीबद्दल बोलला नाही. जेव्हा या राज्यामधल्या बेरोजगार शेतकरी आणि महिलांच्या सुरक्षतेबद्दल कुठलाही प्रश्नचिन्ह निर्माण होतो तेव्हा आमच्यासारखी लोकं रस्त्यावर उतरून त्यांच्यासाठी भांडतात. तुम्ही हातामध्ये कमळ घेऊन तोंडावर पट्टी बांधून गप बसलेले असतात. आणि मुस्लिम समाजाच्या मराठी भाषेवरील प्रेमाबद्दल कुठल्याही प्रकारचं प्रश्नचिन्ह निर्माण करण्याची तुमच्यामध्ये जर खुमखुमी असेल तर तुम्ही कुठल्याही न्यूज चॅनलला मला तुम्ही चर्चेसाठी बोलवा. तुमच्या वैचारिक पात्रतेची उंची लोकांना दाखवल्याशिवाय मी राहणार नाही, एवढी खात्री मात्र मी सगळ्यांना देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.